What do I think you, Thank you. Thank you. Thank you. Oh, Baroli Vaidya, Prima Ganit Rudaya.

अकरा वाजेपर्यंत माणसं <laughs> बरे चित्रपट सुद्धा पाहत नाही तुकोबरची ताकद आहे हे दररोज आहे का घरी इथं दररोज माणसं हार्ट अटॅक न राहिले जगाचा ताण घेऊ नका दररोज हासा नाचा दहा मिनिट देवा करता नाचा तिकडं काय नाचता बजाओ बांगो बांगो झुम बराबर झुम त्याच्या बरोबर आपली बर, खराबी इथं देव भाव विसरून लोकांतात नाचता येत नसेल नास दरवाजा बंद करून नाचा पण नाचा गाय नाचे उडे या राज्याची लोकसंख्या चौदा कोटी आहे त्यातली दहा कोटी माणसं जर कीर्तनातला पिंगळा ऐकत असतील तर हा विशाल महाराज खोलेना मिळालेला मुक्ताबाईचा प्रसाद आहे निमित्त आहे आपण पण तो घराघरापर्यंत गेला हेच विकास महाराज बेलुकर तोच नाशिक जिल्हा पुणे जिल्हा साडे सोळा हजार कीर्तन लोकांनी श्रवण केली एक सामान्य कुटुंबातलं मुक्ताबाईचं लेकरू जर तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन तिथपर्यंत पोहोचत असेल तर वारकरी संप्रदायच त्याला पाय आहे ज्ञानोपार आहे त्याला पाय आहे माणसाला एकदा तळ आतावर मुक्ताबाईने घेतलं ना जगातली कोणती शक्ती परास्त करू शकत नाही जितू दादा संतांनी फक्त साडे अकरा वाजल्या आता पुढच्या वेळेस तुम्हालाही नको वाटत मुक्ताबाईचं भजन घेऊया एकदम मोठ्या प्रेमाने टाळी भाजवा से करी तुझी पाय चित्ती धरी उपजला भाऊ तुमचे कृपे सिद्धी जाऊ आता मजाय से करी तुझ्याकडे दुर्बुद्धी होऊ नये ती सद्बुद्धी विवेकात राहावी ही जी मागणी आम्ही मागितली खऱ्या अर्थाने हा मागण्यातला भाव आहे उपजला भाऊ तुमचे कृपे सिद्धी जाऊ आता से करी तुझे पाय चित्ती धरी, हो धरी तुका म्हणे आता हे जर तू दिलं तर त्याच्या पलीकडं आमच्या जीवनात कुठला लाभच असणार नाही <tell> लाभ नाही या परता आता करी तुझे पाय चित्ती निवृत्ती ज्ञान देव, देव सोपान मुक्ता बाई एकनाथ, एकनाथ नाम देव तुकारा एकनाथ नाम देव